नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि प्रमुख नेते यांनी मुंबईपासून ओबीसी आरक्षण बचाव या यात्रेला सुरुवात केलेली आहे आणि ही यात्रा आता नांदेडपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तर एकंदर बाळासाहेब आंबेडकरांनी ही जी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे, तर त्या आरक्षण बचाव यात्रेचे परिणाम यानंतरच्या कालखंडात काय होऊ शकतात किंवा बाळासाहेबांनी जी काही भूमिका किंवा त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर आपण बघितल्या तर येणाऱ्या काळामध्ये काही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो का आणि बाळासाहेबांनी नेमकी ही भूमिका का घेतली या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत याविषयी चर्चा करण्याकरिता माझे मित्र आणि पत्रकार नरेश दंडवते उपस्थित आहेत. नरेश, स्वागत. बाळासाहेब आंबेडकरांनी भारिप बहुजन महासंघ विसर्जित करून आणि काही नेत्यांना, काही घटक, छोट्या छोट्या घटक पक्षांना, संघटनांना एकत्र करून वंचित बहुजन आघाडीची दोन हजार अठराला स्थापना केली आणि सुरुवातीची त्यांची ती जे ध्येय धोरणं आहेत किंवा ज्याला आपण म्हणूयात की त्यांनी जी दिशा ठरवली होती तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न होते. त्याच्यानंतर नर्सरी ते हायर एज्युकेशन हे मोफत मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांची ती भूमिका होती आणि ओबीसीच्या संदर्भातही त्यांची भूमिका होती. ओबीसीचं आरक्षण हे कायम राहिलं पाहिजे किंवा त्याचं संरक्षण झालं पाहिजे, अशा काही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली होती. मधल्या काळात त्यांची राजकीय वाटचाल, त्यांना मिळालेलं यश आपण बघितलं नरेश. पण आत्ता म्हणजे जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या भूमिकेला छगन भुजबळ यांनी जो काही विरोध सुरू केला होता तो आता कुठेतरी थंड झाला असं वाटत असतानाच बाळासाहेब आंबेडकरांनी पुन्हा एकदा ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात जी आरक्षण बचाव यात्रा काढली याबद्दल तुझं काय मत आहे?
मुळात तर काय, बाळासाहेबांनी याच्या आधी बऱ्याचदा असा प्रयोग केलेला आहे.
हम्म.
विशेषतः बहुजन समाजातील वंचित घटक दलित चळवळीशी जोडल्या जावा म्हणून त्यांनी भारिप बहुजन महासंघ ची स्थापना केली होती आणि त्याचं मला तर वाटतं की पहिल्या पहिल्या टप्प्यात त्यांना खूप यश आलं.
हम्म. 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 हम्म.
दशरथ भांडे, मखराम पवार, भीमराव केराम आपल्या जिल्ह्यातले, असे वंचितांचे जे वंचित घटकातले समूहातले माणसं निवडून आले होते, लोकप्रतिनिधी आले होते आणि तो फा फॉर्म्युला यशस्वी झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था विशेषतः अकोला जिल्हा परिषद जी बाळासाहेबांची आहे आणि महापालिकेतही त्यांना बऱ्याच प्रकारात म्हणजे यश मिळालं होतं.
हम्म. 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 आणि बऱ्याच ठिकाणी जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील यश मिळालं होतं. हम्म. होय, होय. हम्म.
परंतु का कोणास ठाऊक मध्यंतरीच्या नंतरच्या कालावधीत हा जो टेम्पो होता आणि दुर्दैव असं आहे की बाळासाहेबांनी ज्या ज्या माणसाला मोठं केलं ती ती माणसं निवडून आल्यानंतर बाळासाहेबापासून दूर गेली.
हम्म. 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 बाळासाहेबांना सोडून गेले. बरं.
म्हणजे जी टेम्पो असा होता की बाळासाहेबांनी जो भारिप बहुजन महासंघाचा हा जो प्रयोग बहुजन समाजातल्या लोकांना घटकांना घेऊन विशेषतः जे मायक्रो ओबीसी आहेत किंवा अति पिछडा वर्ग ज्याला असं म्हणतो या सर्वांना घेऊन त्यांच्यातले चांगले नेते म्हणजे भीमराव केराम असतील, आमचे नागनाथ गिसेवाड असतील, किंवा <clears throat> तो एक राठोड म्हणून होता, असे नांदेड जिल्ह्यातलं जर उदाहरण घ्यायचं असेल तर असे अनेक मोठ बांधली होती आणि ती मोठ यशस्वी झाली होती, परंतु झाली आणि त्याचा रिझल्ट चांगला असतानाच दुर्दैवानं वंचितला शाप म्हणा किंवा बाळासाहेबांच्या त्या चळवळीला शाप म्हणावा लागेल की ही माणसं फुटल्या गेली.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आता का फुटली याच्यामागे अनेक कारणं आहेत.
हं.
आपण जर साधं उदाहरण घेतलं तर मराठवाड्यातील म्हणजे बाळासाहेबांनंतरचं जे नेतृत्व मानलं जातं की बाळासाहेबांच्या खालोखाल ज्यांची वैचारिक भूमिका स्पष्ट आहे असे सुरेश गायकवाडही दूर गेले बाळासाहेबापासून.
हं. हं. भूमिका सुरेश गायकवाड दूर गेले. बरोबर. हं.
अनेक कारणं असू शकतात, त्याच्यात आपल्याला खोलवर जायचं नाही, त्याच्यात खोलवर जाऊ आपण जाऊ नये किंवा तेवढा आपला अभ्यासही नाही एकंदरीत या सगळ्या.
हं, हं, हं. कदाचित वैचारिक मतभेद किंवा ध्येय धोरणाच्या संदर्भातही. बरोबर, बरोबर. बरोबर.
पण मला वाटतं की हा जो प्रयोग त्यांनी केला तो प्रयोग यशस्वी झाला होता.
हं. हं.
मध्यंतरीच्या कालखंडात ही माणसं फुटून गेली, याच्यामागं राजकारण आहे निश्चितच, प्रलोभनं दिली असतील म्हणा, काही आले असेल.
हं, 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 हं. हं. हं.
मला असं वाटतं की याच्यामागं माझा थेट आरोप म्हणल्यापेक्षा आपण त्यावेळेसही विचार करू शकता की शरद पवार आणि ही सगळी जी कंपनी एकत्र एकसंघ काँग्रेस जी होती त्यांना हे संभाव्य वाटलं की ह्या त्यावेळेस भाजप बाल्यावस्थेत होती.
हं. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे काँग्रेसच्या मतांना फटका बसू शकतो म्हणून अ, तुला म्हणायचं की भारिप बहुजन महासंघ हा फोडला गेला आणि त्याला उतरती कळा लागली आणि मग ती कळा पुन्हा आणण्यासाठी बाळासाहेबांनी हा नवीन प्रयोग केला दोन हजार अठराला की वंचित बहुजन आघाडीचा.
शंभर टक्के बरोबर आहे,
तू जसं म्हणालास की अतिशय खालच्या तळातले जो वर्ग आहे, जो घटक आहे, साळी कोळी माळी त्यांच्या त्या गीतामध्ये शीतल साठेचे आहेच ते व वंजारी वगैरे वगैरे, म्हणजे छोटे छोटे घटक घेऊन बाळासाहेब हां बाळासाहेबांनी, आणि त्यातल्या त्यात बाळासाहेबांनी अजून एक म्हटलेलं आहे की जो गरीब मराठा आहे तो गरीब मराठा देखील या वंचित बहुजन आघाडीचा घटक त्यांनी मानलेला आहे.
बरोबर आहे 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 हो, सगळे सगळे भटक्या विमुक्त जाती सगळ्याच होत्या. बरोबर बरोबर.
आणि मग
परंतु माझा असा इथं आहे की गरीब मराठ्यांनी त्याच्यातले म्हणजे माझं असं म्हणणं सर्वकष मराठ्यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं हे मला
हम्म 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 नाही नाही अजून अजून आहे मराठ्यांच्याच बाबतीत नाही तर धनगरांना देखील त्यांनी व्यासपीठावर आणलं होतं. पंढरपूरला पहिली जे धनगरांची परिषद झाली त्याच परिषदे आरक्षण परिषद, त्या परिषदेमध्येच वंचित बहुजन आघाडी हा शब्द वापरला गेला होता, जे की स्थापना देखील पक्षाची झाली नव्हती आणि त्याचे अध्यक्ष होते बाळासाहेब आंबेडकर, त्यांच्या नेतृत्वातच परिषद झाली होती.
आरक्षण पर्सन बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
आणि पण धनगर हा मोठा घटक वंचित बहुजन आघाडीसोबत येईल असं देखील बाळासाहेबांना वाटलं होतं. गोपीचंद पडळसारखा पडळकरसारखा नेता, यशपाल भिंगे नांदेडचे, म्हणजे तू जसं म्हणालास की बाळासाहेबांसोबत आले, वंचित बहुजन आघाडीसोबत आपलं नाव मोठं केलं आणि ते निघून गेले.
यशपाल भिंगे नांदेडला आहे, मग तेच जे बाळ ज्याला राजकारणात यशस्वी व्हायचं आहे त्यांनी बाळासाहेबाकडे यायचं, मोठं व्हायचं आणि मग दुसरीकडे जायचं.
हां, म्हणजे मला असं मला असं म्हणायचं आहे की जे जे हां हां आणि जे जे मोठे घटक आहेत म्हणजे धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, किंवा मला असं अजून म्हणायचं आहे की कोळी असतील किंवा वंजारी समाज असतील, माळी असतील, खरोखरच यांनी वंचित बहुजन आघाडीला स्वीकारले का किंवा बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारले?
माळी
जर असं असतं नरेश, तर मागच्या ज्या निवडणुका झाल्या दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागा वंचित बहुजन आघाडीने लढवल्या होत्या, त्यापैकी एकही जागा त्यांना मिळाली नाही.
बरोबर.
दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर लोकसभेमध्ये एम I am सोबत त्यांची युती होती. केवळ एम I एमचे उमेदवार जलील औरंगाबादचे हे निवडून आले होते.
एक
त्यानंतर लोकसभेला दुसरा एकही त्यांना विजय मिळवता आला नाही. आणि दोन हजार चोवीसच्या अवस्था देखील तर एकही नाही, म्हणजे एम I am सोडून गेल्यामुळं वंचित बहुजन आघाडीला एकही जागा निवडून आणता आली नाही. म्हणजे तात्पर्य असं की जे घटक बाळासाहेबांनी सोबत घेतले होते त्या घटकांनी वंचित बहुजन आघाडीला खरंच सहकार्य केलं का?
नाही.
मग मग मला असं म्हणायचं आहे की या घटकांनी बाळासाहेब आंबेडकरांना राजकीय दृष्टिकोनातून पक्ष मोठा करण्यासाठी जर त्यांना मोठं केलं नाही तर आज बाळासाहेब आंबेडकर ओबीसी बचाव जी आरक्षण यात्रा ते घेऊन येत आहेत, तर हे कशासाठी, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे.
नाही, मुळात तर काय, याविषयी बाळासाहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की ओबीसीचं जे घटनात्मक आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून त्यांनी आरक्षण संरक्षण म्हणजे आरक्षण आणि संरक्षण याच्यासाठी ही यात्रा काढली. कोण्याही जातीला आरक्षण देऊ नका अशी त्यांची भूमिका नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं आर ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याला धक्का न लावता अन्य कुणाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर द्या अशी त्यांची भूमिका होती. म्हणून त्यांनी जी मुंबई चैत्यभूमी येथून जी आरक्षण यात्रा काढली पंचवीस तारखेला, चोवीस तारखेला, ती पंचवीस तारखेला कोल्हापूरला आली. कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांच्या तिथं त्यांनी मानवंदना दिली आणि तिथून ती यात्रा आज नांदेडमध्ये येत आहे आणि त्याचा समारोप माझ्या मताने नागपूरला आहे दीक्षाभूमीवर.
पण तू जसं म्हणालास की ओबीसींचं आरक्षण धक्का न लावता बाकीच्यांना द्या अशी भूमिका बाळासाहेबांची आहे. पण आता ज्या जर जाहीरनामा प्रसिद्धीपत्रकात किंवा पॉम्पलेटमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये एक मुख्य मागणी आहे की पंचावन्न लाख मराठ्यांना जी कुणबीची प्रमाणपत्र दिल्या गेली ती रद्द करण्यात यावीत. ही जी मागणी आहे ना, तर ही मागणी मी जसं म्हणालो की बाळासाहेबांच्या या यात्रेमुळं येणाऱ्या काळामध्ये काही समाजामध्ये काही वाद निर्माण होऊ शकतो का किंवा याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात, तर जी पंचावन्न लाख कुणब्यांचे प्रमाणपत्र रद्द करा अशी जी बाळासाहेबांच्या त्या पत्रकातली मागणी आहे, तर ही मागणी कितपत योग्य? आणि जो बाळासाहेब जसं म्हणतात की श्रीमंत गरीब मराठा आणि गरीब मराठा, श्रीमंत मराठे म्हणजे हे प्रस्थापित मराठे जे राजकारणामध्ये आहेत, ज्यांचे कारखाने आहेत, कंपन्या आहेत, ज्यांनी गरीब मराठ्याला वेळोवेळी पायदळी तुडवलेला आहे, ह्या गोष्टीला आपण मान्य करतो, मग हा जो गरीब मराठा आहे तो बाळासाहेबांच्या भूमिकेला, त्यांच्या विचारांना कुठेतरी मानण्यात मानायला सुरुवात झाली होती, वंचितसोबत तो चालला होता, तर त्यांच्या त्या पंचावन्न लाख कुणब्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीमुळं हा मराठा समाज वंचितपासून दूर जाऊ शकतो का?
बरोबर, संस्था, बरोबर, मान्यच करावं. नाही, मला काय म्हणायचं आहे की एक तर तू जसं आता सुरुवातीला म्हटला की ज्या ओबीसी समाजासाठी बाळासाहेबांनी संघर्ष यात्रा केली किंवा स्थापनेपासून त्यांची जी तशी भूमिका होती आताही आहे, मग तसंच मराठा समाजाची मराठा समाजानेही कुठं स्वीकारलं?
बाळासाहेबांना स्वीकारलंच नाही एकही प्रमाणात, एकही टक्क्या प्रमाणात.
हो ना, मी नाही, मग मी तेच म्हणतो ना. हो हो कबूल आहे. हं, हं.
मला तरी वाटतं की ह्याही समाजानं स्वीकारलेलं नाही.
हं.
परंतु बाळासाहेबाला आता कदाचित वाटत असेल की आपण जर याच्या ओबीसी संरक्षणाचा जर मुद्दा आपण घेतलो तर राजकारणात शेवटी राजकारण आहे याच्या मागं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
मूळ तर असं माझं म्हणणं आहे की जो गरजवंत्याचा लढा म्हणून मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी जो आंदोलन उभं केलं होतं, हळूहळू जर आपण पाहिलं तर त्याच्यात ते राजकारण आलं.
हं. हं. नक्कीच.
आणि दुर्दैव असं आहे की एक आज बहुजन समाज म्हणजे मराठा समाजातला अतिशय खालच्या स्तरातला, म्हणजे त्याला खालचा म्हणजे अतिशय आर्थिकदृष्ट्या अतिशय सामान्य कुटुंबातला माणूस आज प्रस्थापित म्हणजे जे सोकॉल्ड मराठा समाजाचे नेतृत्व म्हणून घेत होते त्यांनाही मागे टाकून अतिशय कमी कालावधीमध्ये मनोज जरांगे पाटील सामान्यातल्या सामान्य आणि अतिशय श्रीमंत प्र प्रस्थापित मराठा असेल त्या सर्वांच्या काळजात त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे.
हं. हं, हं, हं. आर्थिकदृष्ट्या मागासलेला. हां, हां. हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यामुळे या यांचं नेतृत्व प्रस्थापित मराठा मान्य करतील का, हा एक माझा प्रश्न आहे.
हं. हं. कोणाचं?
मनोज जरांगे पाटलांचा माझा थोडा मुद्दा जरी भरकटत असला तरी माझा मुद्दा काय म्हणायचा आहे,
जरांगे पाटलांचं. पण नाही, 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 नाही. तू तू योग्य प्रश्न विचारलास खरं तर, की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे हे गरीबातल्या गरीब, पिछड्या, हा मागासलेल्या, अतिशय आर्थिकदृष्ट्या खंगावलेल्या मराठ्यासाठी कुणबी प्रमाणपत्र मिळावीत आणि त्याला ओबीसीत आरक्षण मिळावं, ओबीसींच्या ज्या काही लाभ त्यांना मिळा पाय आहेत ते मिळाले पाहिजेत, हा एक त्यांचा म्हणजे आपण काय म्हणतो की निर्मळी भावना त्यांची.
गरजवंत बरोबर आहे, बराबर निर्माण, बरोबर.
पण याचा लाभ कोण घेताना दिसतोय, तर जे प्रस्थापित आहेत, श्रीमंत आहेत, कारखानदार आहेत, जे स्वतःला या मराठ्यामधले उच्च वर्ण समजतात, अशा लोकांनी देखील याचा लाभ घेण्यासाठी समोर आलेले आहेत.
नाही, आता एक तुम्ही अजून एक
आणि तू जर तू जसं म्हणालास की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा कोणाला झाला,
काँग्रेस सोम्या आला काय आणि गोम्या गेला काय, काय फरक पडतो नाही.
म्हणजे गोम्या गेला काय, असाच अशीच पद्धत सध्या आहे. आणि विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये याच्यापेक्षा काही वेगळं आपल्याला दिसणार नाही.
आणि दुसरा एक मुद्दा आहे याच्यात, एक ऐका ना, याचा दुसरा काय मुद्दा झाला की या जे ओबीसीचं प्रमाणपत्राचं जे मागणी आहे याच्यात मूळ मराठ्यांना तर काहीच फायदा झालाच नाही, ज्यांना पंचावन्न लाख तू जसं म्हणत असेल, पण याच्या आडून जे मुस्लिम मुस्लिम समाजातले जे ओबीसी वर्ग आहे त्यांना फायदे झाले, त्यांना परवा भरतीमध्ये फायदा झाला, मराठ्यांना भरतीत फायदा कुठं झाला?
हम्म, हम्म. काहीच फायदा नाही. हां. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. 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 आणि मराठवाड्यामध्ये हां दुसरेच असे हां.
म्हणजे मूळ जी लढाई लढणारे मलिदा खाणारे दुसरेच, लढाई लढणारे दुसरेच,
तर आता मला अजून एक याच्यानंतर जसं की भविष्यामध्ये याचे परिणाम काय होऊ शकतात की बाळासाहेबांनी ओबीसीच्या संदर्भात घेतलेली भूमिका याबद्दल आपल्याला काही विरोध नाही, कारण त्यांची सुरुवातीपासूनचीच भूमिका आहे.
बरोबर.
पण त्यांचा जो मुद्दा आहे की मराठ्यांचे हे कुणबी प्रमाणपत्र रद्द करावेत, या मागणीमुळं पुन्हा एकदा बौद्ध समाज किंवा ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये तेढ निर्माण होऊ शकते का? कारण आपण बघितलंय की मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या प्रश्नानंतर की ह्या दोन समाजामध्ये फार मोठी तेढ निर्माण झाली होती.
बरोबर.
आणि जेव्हा जेव्हा आरक्षणाचे प्रश्न येतात, आरक्षणाची मागणी येते, तेव्हा तेव्हा मराठा समाज आणि बौद्ध समाज यांच्यामध्येच वाद निर्माण झालेले आपण बघितलेत.
नाही, याचं कारण असं आहे मित्रा,
या अजून एक नरेश, की एस सी हे जे सर्टिफिकेट आहे फक्त बौद्ध समाजालाच आहे का?
नाही ना, नाही ना,
तर याच्यामध्ये अनेक असे समाज घटक आहेत हां की त्यांना ह्या आरक्षणाचा जास्तीत जास्त लाभ मिळालेला आहे.
पोटजाती आहेत भरपूर. बरोबर आहे,
बौद्ध समाजाला अतिशय कमी सवलती असताना देखील, पण समोर लढायला कोण येतो? बौद्ध समाज.
बौद्ध समाज.
म्हणून आज म्हणजे याच्या पुढं ओबीसीच्या ह्या आरक्षण यात्रेच्या निमित्तानं बाळासाहेबांनी जी काही मागणी केली, तर ह्या मागणीमुळं मराठा समाजामध्ये तेढ निर्माण होईल का, असा एक प्रश्न आहे.
नाही, मुळात तर काय आहे, आपण जर आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला, मग जसं आता तू विद्यापीठाचा विषय, नामांतराचा विद्यापीठाचा विषय काढलास की मा महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये ही जी एकसंघ समाज होता, म्हणजे जातीय भेद नव्हता, असला तरी सुप्त अवस्थेत होता, कुठल्याही जातीचा एकमेकांनी कधीच विरोध केलेला नाही.
हं. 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 हं, हं, हं. हं.
पण नामांतर आणि त्याच्या आधी पण आणि आत्तापर्यंत ह्या सगळ्या लढाया ज्या झाल्या या आरक्षणावरूनच झालेल्या आहेत.
हं, हं. बरोबर.
म्हणजे हा जे समाजाची वीण जी तुटल्या गेली त्याला कदाचित हे आंदोलन असू शकतं, मग ते आहेरे वर्गाचं आहे किंवा नाहिरे वर्गाचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
तर ही जी एकसंघ समाज होता याच्यामुळे या आपल्या एकन एकजुटीचा जो परिणाम त्याच्यावर परिणाम होतो.
हं. बरोबर. म्हणजे मधल्या अगदी, अगदी, अगदी.
सामाजिक स्वास्थ्य ज्याला म्हणू आपण, सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय हे तर तुला मान्य करावं लागेल.
अगदी, अगदी. म्हणजे जय शिवराय, जय भीमराय अशा घोषणा आता सध्या आपल्याला ऐकू येत आहेत. आणि निळा झेंडा शिवजयंतीमध्ये दिसतो आणि बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये भगवा झेंडाही दिसतो शिवाजी महाराजांचा. म्हणजे प पुरुषोत्तम खेडेकर असतील किंवा तत्सम मराठा समाजाचे ज्या काही संघटना होत्या त्या संघटना आणि बाळासाहेबांची जी अलीकडची भूमिका आहे याच्यामुळं ह्या दोन समाजामध्ये एक सलोख्याचं वातावरण तयार झालेलं होतं. हा सलोखा बिघडू नये खरं तर ह्या चर्चेमागची आपली भूमिका आहे की बाळासाहेबांनी जी मागणी केली ती मागणी मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्रासदायक ठरेल असं माझा माझा तरी अंदाज आहे. निवडणुकीच्या काळामध्ये याचे पडसाद जास्त उमटू शकतात. तुला काय वाटतं?
नाही, एकदम बरोबर आहे की ही सामाजिक, मी तेच म्हणतो की ही सामाजिक वीण तुटू नये, हा सर्व समाज एकसंघ राहावा यासाठी तू जसं म्हणतोस की बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेब म्हणजे बाळासाहेबांनी प्रयत्न केले, पुरुषोत्तम खेडेकरांनी प्रयत्न केले, तसं अनेक अन्य समाजातल्या मंडळीनं पण त्या त्या परीनं प्रयत्न केले, नाही असं नाही.
हं. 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 बरोबर, बरोबर, बरोबर.
ही वीण मात्र घट्ट राहिली पाहिजे.
हं, हं.
ठीक आहे, आंदोलन असतील, राजकारण असेल, तुम्ही ज्याचं त्याचं आंदोलन करा, राजकारण, पण हा एकसंघ समाज राहावा आणि मला असं वाटतं की तो एकसंघ राहिला पाहिजे समाज.
हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि याच्यामुळं जे आपली परंपरा आहे किंवा संत परंपरा आहे किंवा आपला पूर्व इतिहास आहे, हा हाच सांगतो की तुम्ही एकोप्यानं राहिलं पाहिजे.
अ, <clears throat> हं. हं. हं, हं. बरोबर. एकोप्यानं.
आपण प्रार्थना करतो, सगळं करतो, पण दुर्दैव असं आहे की या आंदोलनाच्या राजकारणामुळं ही सगळं विण जे तुटले, विस्कटल्या गेले.
बरोबर, बरोबर, बरोबर. आणि अलीकडच्या हं. हं, हं. वि विस्कटल्या झाली आहे. बरोबर. अ, मला वाटतं की नरेश, निवडणुका आल्यानंतर राजकीय मंडळी जी आहे ते यानं त्या कारणानं अनेकांना, मतदारांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना उचकवत असते, भडकवत असते. परंतु महाराष्ट्र, तू जसं म्हणालास की पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि अलीकडच्या काळात आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे वाद आपल्या महाराष्ट्रात सुरू आहेत, कदाचित जसं जरांगे पाटील मराठ्यांची भूमिका घेऊन समोर आलेले आहेत, आता बाळासाहेब ओबीसींची भूमिका घेऊन समोर आलेले आहेत.
बरोबर.
मधल्या काळात छगन भुजबळांनी ही भूमिका मोठ्या प्रखरतेने मांडलेली होती, पण छगन भुजबळ आता पाठीमागं कुठेतरी गेलेले आहेत. म्हणून बाळासाहेब आंबेडकर ह्या गोष्टीचे प्यादे होऊ नयेत किंवा त्यांचा वापर ह्या गोष्टीसाठी केला जाऊ नये असं मला वाटतं.
नाही,
कारण ज्या आशेनं काही लोक बाळासाहेबांकडे बघतात की एक तिसरा पक्ष म्हणून आज आपण मागे चर्चा केली होती की एक पर्याय म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला बाळासाहेब ठरू शकतात काय, अशी एक चर्चा होती.
पर्याय
पण
नाही, असा प्रयोग बाळासाहेबांनी याच्या आधी पण केला होता.
बरोबर, हां.
तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून डालो म्हणून डावी लोकशाही आघाडी असं त्यांनी त्याला नावही दिलं होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
माझ्या मताने बहुतेक एकोणीसची निवडणूक असेल, परंतु त्यांनी आजपर्यंत केलेले हे सगळे प्रयोग अयशस्वी झाले दुर्दैवाने.
हं. हं. हं, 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 हं.
आणि म्हणून मला नाही वाटत की याच्यात काय राजकारण असेल.
बरं.
परंतु जर तू जसं असं म्हणतो की आता छगन भुजबळ मागे गेले आणि बाळासाहेब फ्रंटला आले, त्यांनी पण आता म्हणजे याचा टोकाचं रोषाचे धनी होऊ नये, विशेषतः मराठा समाजाच्या.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं. बरोबर, बरोबर. हां.
ठीक आहे, ते त्यांची भूमिका आहे, आपण तर अधिकृत काय आपण त्यांच्या पक्षाचे प्रवक्तेही नाहीत.
हं. हं, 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 हं.
परंतु मला असं वाटतं या सगळ्या याच्या मागे मी जे यापूर्वी पण म्हणालो होतो की ही जी वीण आहे, ठीक आहे, राजकारण करा.
हं. हं. हं.
आणि ह्या माझं तर म्हणणं आहे, आपण सगळ्यांना माहीत आहे, चळवळीचा जर इतिहास काढला, मग ते आहेरे वर्गाची चळवळ असेल, नाहिरे वर्गाची चळवळ असेल, या राजकारण्याने या चळवळीची माती केली हे तुम्हाला मान्यच करावं लागेल.
हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. मान्यच करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी <clears throat> दुसरी गोष्ट अशी की मनोज जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा पहिले जाऊन भेटणारे बाळासाहेब आंबेडकर होते.
मग ती चळवळ कुठलीही असो,
बाळासाहेब आंबेडकरांनी मनोज मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा केली आणि तेव्हा अशी चर्चा सुरू होती, बाबा मराठे आणि बाळासाहेब वंचित आघाडी एकत्र जर आले तर तिसरा पर्याय निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये उभा राहू शकतो.
बरोबर, येऊ देतील ते राजकारणी कसले
हां, तर हे जे काही सलोख्याचं वातावरण तयार झालं होतं, जी काही अपेक्षा अलीकडच्या काळामध्ये निर्माण झाली होती, तर ह्या अपेक्षा भंग होऊ नयेत खरं तर यासाठीच आज आपण ही चर्चा करत आहोत. हा मेसेज कदाचित बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत पोहोचेल आणि तो पोहोचावा अशी आपण अपेक्षा करूयात. आणि येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेबांनी ओबीसींचं संरक्षण करावं, निश्चितपणे करावं, त्यांचं आरक्षण कायम ठेवावं.
नाही, माझं म्हणणं करा. त्यांनी सांगितलं ना, त्यांनी त्यांची भूमिका सरळ सांगितली की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला करायचं असेल त्यांनी, म्हणजे याचा अर्थ त्यांनी मराठा समाजाला विरोध केला का?
हां. हं, हं, हं. हं. पण हां.
नाही.
पण त्यांची जी मागणी आहे ना, प्रमुख मागणी की पंचावन्न लाख जी प्रमाणपत्र वाटप केली ती रद्द करण्यात यावीत.
ही मागणी आक्षेपार्ह आहे आणि ही मराठा समाजाला कदाचित नकारात्मकतेकडे घेऊन जाणारी आहे. म्हणून मा माझं म्हणणं असं की बाकीच्या गोष्टी बाळासाहेबांनी निश्चितपणे मांडाव्यात, परंतु दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि येणाऱ्या काळामधलं जे राजकीय वातावरण आहे ते ढवळून निघू नये किंवा त्याचे वाईट परिणाम आपल्या समाजावर होऊ नयेत अशी आपण अपेक्षा करतो. चर्चेचा खरं तर हाच मुद्दा आपण आज घेतला होता की बाळासाहेबांच्या ह्या मागणीमुळं येणाऱ्या काळामध्ये काय परिणाम होऊ शकतात. आज आपण नरेश चर्चा केली आणि ही चर्चा करत असताना आपल्याला कोणत्याही समाजाची बाजू घ्यायची नाही किंवा कोणाचा विरोधही करायचा नाही.
नाही, हेतू शुद्ध आहे.
एक साधक बाधक चर्चा एखाद्या विषयावर झाली पाहिजे. महाराष्ट्र तू जसा म्हणतोस तो एका एक विणलेला आहे समाजा सामाजिक भूमिकेतून, त्याची वीण विस्कटू नये हीच आपली प्रामाणिक इच्छा आहे. पुन्हा भेटूयात आपण एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.